चला तर मग आज आपण जर्मन मध्ये प्रवास व्यवस्था कशी करायची ते शिकूया तुम्हाला जर बस किंवा ट्रेनचे तिकीट हवे असेल तर आईन तिकीट बिटते असे म्हणा इच ब्राउके आईन आय नीड टू प्रवासाची दिशा विचारायला वोहिन गेट हा प्रश्न वापरा वोहिन गेट्स दास वेर डज दिस मायनस गो जर तुम्हाला पुढचे स्टेशन जाणून घ्यायचे असेल असे, तर वी डेअर नेक्स्ट डे हॉल्टे स्टील असे विचारा

पुढील व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा